लोकसभा निवडणुकीनंतर आता विधान परिषदेचीही निवडणूक रंगणार आहे. भाजपनं पाचव्या तर काँग्रेस दुसऱ्या उमेदवार रिंगणात उतरवण्यावर ठाम असल्यानं आता विधान परिषदेच्या 10 जागांकरता 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे 10व्या जागेकरता भाजप आणि काँग्रेस असा थेट सामना बघायला मिळणार आहे. विधान परिषदेचं गणित नेमकं काय आहे जाणून घेऊया. भाजपनं पाचवा उमेदवार कायम ठेवल्यानं राज्यसभेनंतर आता विधान परिषदेचाही रणसंग्राम रंगणार आहे. 10 जागांसाठी एकूण 11 उमेदवार मैदानात उतरलेत. शिवसेनेकडून सचिन अहिर आणि आमशा पाडवी निवडणूक लढवतायत. राष्ट्रवादी काँग्रेसनं एकनाथ खडसे आणि रामराजे निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसकडून भाई जगताप आणि चंद्रकांत हंडोरे मैदानात उतरलेत. तर भाजपनं प्रवीण दरेकर, राम शिंदे, श्रीकांत भारतीय, उमा खापरे, प्रसाद लाड असे 5 उमेदवार रिंगणात उतरवलेत. विधान परिषदेच्या निवडणुकीतही विधानसभेचे आमदारच मतदान करतात. सध्या सदस्य संख्येनुसार प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्याकरता 27 आमदारांच्या मतांचा कोटा पूर्ण करावा लागेल. संख्याबळ पाहता भाजपसोबत एकूण 113 आमदार आहेत, ज्यात भाजपचे 106, जनसुराज्य शक्ती 1, राष्ट्रीय समाज पक्ष 1, अपक्ष 5 अशा 113 आमदारांचा भाजपला पाठिंबा आहे. तर महाविकास आघाडीसोबत 166 आमदार आहेत, ज्यात शिवसेना 55, राष्ट्रवादी काँग्रेस 53, काँग्रेस 44, इतर पक्षाचे 6, अपक्ष 8 अशा 166 आमदारांचं संख्याबळ दृश्य स्वरूपात महाविकास आघाडीसोबत दिसतं. 27 आमदारांचा कोटा पाहता महाविकास आघाडीचे 6 उमेदवार सहज निवडून येऊ शकतात, तर भाजपच्या 4 आमदारांच्या जागाही सुरक्षित आहेत. पण राज्यसभा निवडणुकीत भाजपनं मविआच्या गोटातले 6 आमदार फोडल्यानं आता भाजपचा आत्मविश्वास दुणावलाय.
की सत्तारूढ पक्षामध्ये खूप मोठा अनरेस्ट आहे आणि त्या अनरेस्टला कुठेतरी जागा हवी आहे, म्हणून आम्ही पाचवी जागा लढवतो. पाचवी जागा लढवत असताना त्याचे काही आराखडे आम्ही तयार केले आहेत. हे खरं आहे की हे सोपं नाही आहे, पण मला विश्वास आहे की आम्ही पाचवी जागा निश्चितपणे निवडून आणू.
पण भाजपला वाटतं तेवढं विधान परिषदेचं गणित नक्कीच सोपं नाही, कारण भाजपला 4 जागा निवडून आणण्यासाठी 108 मतांची गरज असेल. भाजपकडील 113 आमदारांच्या संख्याबळामुळे ते सहज शक्य आहे. पण पाचवी जागा जिंकायची असेल तर भाजपला 135 मतांची गरज आहे. याचा अर्थ भाजपला सध्याच्या 113 मध्ये आणखी 22 आमदारांची मतं फोडावी लागतील.
राज्यसभा निवडणुकीत भाजपनं 123 पर्यंत मजल मारली आहे. त्याचाही विचार केला तरी भाजपला अतिरिक्त 12 आमदार फोडावे लागतील. त्यामुळे पाचव्या जागेचं गणित भाजपसाठी नक्कीच सोपं नसल्याचं सद्यस्थितीवरून तरी समोर येतं. पण त्याचवेळी काँग्रेसलाही दुसऱ्या उमेदवाराला विजयी करणं सोपं नाहीये. काँग्रेसकडे स्वतःच्या 44 आमदारांचं संख्याबळ आहे. दुसरा उमेदवार जिंकण्यासाठी काँग्रेसला 54 मतांची गरज आहे. आता ही 10 मतं काँग्रेस कशी जोडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मविआतील घटक पक्ष आणि अपक्षांची भक्कम साथ काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाची आहे.
नाही नाही नाही, महाविकास आघाडीत कोणतीच बिघाडी नाही. जे झालं राज्यसभेला त्याची कारणं आम्ही शोधतोय, त्या काय याचा त्याचा संबंध नाही. आम्हाला मतं व्यवस्थित पद्धतीनं पडतील. आमचे उमेदवार सहाही उमेदवार हे विजयी होतील. काँग्रेसचे दोन्ही उमेदवार विजयी होतील.
आपल्या चुकांमधूनच शिकता येतं. राज्यसभेमध्ये कुठे चुकलंय हे आता जवळजवळ निश्चित झालंय, लक्षात आलेलं आहे. त्यामुळे तशी चूक दुसऱ्यांदा होऊ नये हा प्रयत्न आम्ही करणार.
एकंदरीतच राज्यसभा निवडणुकीत संख्याबळ नसतानाही भाजपनं तिसऱ्या उमेदवाराचा विजय सुकर केला. त्याच आत्मविश्वासानं देवेंद्र फडणवीसांनी विधान परिषदेच्या पाचव्या जागेचा डाव टाकलाय. त्यामुळे आता 10व्या जागेसाठी काँग्रेस त्यांच्यासोबतची 10 मतं टिकवण्यात यशस्वी होते की भाजप मविआतील मतं फोडण्यात यश मिळवतं, यावरच विधान परिषद निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. स्वाती लोखंडे, News 18 Lokmat, Mumbai.